वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्यात आणि त्यामुळे भारतात सिलेंडर आणि पेट्रोल डिझेलच्या किमती या कमी व्हायला हव्या होत्या असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढवून केंद्र सरकारकडून वसुली केली जात असल्याचा आरोप राऊतांनी केलाय. केंद्र सरकारकडून ही वसुली सुरू आहे, कसली वसुली सुरू आहे असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
जागतिक बाजारामध्ये जर कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या असतील तर भारतामध्ये पेट्रोल, डिझेल किंवा गॅस सिलेंडरच्या किमती का वाढाव्यात? ही कसली वसुली चालू आहे? जागतिक मार्केट बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती घसरलेल्या आहेत. त्या पाहता भारतासारख्या देशामध्ये पेट्रोल आणि डिझेल हे 50 रुपयावरच स्थिर असायला पाहिजे आणि सिलेंडरच्या किमतीसुद्धा किमान 400 रुपयाने खाली यायला हव्या.